नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया, धनत्रयोदशीला केवळ सोनं चांदीच नाही तर या गोष्टी खरेदी करणं देखील अत्यंत शुभ आहे. चला तर त्या कोणत्या गोष्टी आहेत जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशीचा पवित्र सण साजरा केला जातो. दिवाळीच्या महापर्वाची सुरुवात याच दिवसापासून होते. या दिवशी खरेदीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेर या दोघांची कृपा मिळवण्यासाठी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर धनत्रयोदशी 2025 मध्ये कधी आहे? तर या वर्षी धनत्रयोदशी म्हणजे त्रयोदशी तिथीची सुरुवात 18 ऑक्टोबर शनिवारी रोजी दुपारी 12:18 सुरू होत आहे आणि समाप्ती 19 ऑक्टोबर रविवार रोजी दुपारी 1:51 समाप्त होत आहे. हिंदू धर्मात उदयतिथी महत्वाची मानली जाते. धनत्रयोदशीचा सण 18 ऑक्टोबर 2025 शनिवार रोजी साजरा केला जाईल. सोनं चांदी सोबतच या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर निराश होऊ नका. सोनं चांदी या वस्तू सोबतच तुम्ही आणखी देखील घरात सुख समृद्धीसाठी वस्तू आणू शकता. त्या म्हणजे कोणत्या? भांडी धातूची. पितळ. पितळ हा भगवान धन्वंतरी यांना प्रिय असलेला धातू मानला जातो. या दिवशी पितळेची भांडी खरेदी केल्याने घरात आरोग्य, सौभाग्य आणि 13 पटीने धनलाभ होतो. तांब किंवा कांस्य या धातूची भांडी खरेदी करणे देखील खूप शुभ व फलदायी ठरते. झाडू. झाडू हे लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरातून दारिद्र्य दूर होते आणि सुख समृद्धीचा वास येतो. हा झाडू घरात आणल्यावर वापरण्यापूर्वी त्याची पूजा अवश्य करावी. धण्याची बी म्हणजे धणे. धनत्रयोदशीच्या दिवशी धणे खरेदी करून ते लक्ष्मी देवीला अर्पण करायचे, हे देखील खूप शुभ आहे. धन हे धनाचे प्रतीक आहे. पूजेनंतर हे बी आपल्या तिजोरीमध्ये किंवा धन ठेवलेल्या ठिकाणी ठेवल्यास बरकत येते. लक्ष्मी आणि गणेश देवीची गणेशची मूर्ती. दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती, नवीन मूर्ती त्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ आहे. या मूर्ती खरेदी करून घरी आणून दिवाळीच्या दिवशी विधिवत पूजा केल्यास धन वैभव प्राप्त होते. श्री यंत्र आणि कुबेर यंत्र. जर सोनं चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर श्री यंत्र किंवा कुबेर यंत्र खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांबे, पितळ, सोने किंवा चांदी यापैकी आपल्याला शक्य असेल त्या धातूचे श्रीयंत्र खरेदी करून त्याची पूजा करू शकता. त्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राचे पूजन करून ते घरातील तिजोरीमध्ये ठेवले तर हे यंत्र तिजोरीत स्थापित केल्यास धन आणि समृद्धीचे देवता कुबेर यांची कृपा राहते.
गोमती चक्र आणि कोडी. गोमती चक्र पवित्र मानले जाते. त्रयोदशीच्या दिवशी 11 गोमती चक्रे खरेदी करून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास आर्थिक स्थिती मजबूत होते. पिवळी कोडी ही लक्ष्मीशी जोडलेली आहे. ही खरेदी करून हळद लावून दिवाळीच्या रात्री पूजेनंतर तिजोरीत ठेवल्यास घरात धनाचा प्रवाह टिकून राहतो. हे सर्व करताना, खरेदी करताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवायच्या की काळ्या रंगाच्या वस्तू, धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची कोणतीही वस्तू किंवा कोणतेही वस्त्र खरेदी करणे अशुभ आहे. तर काळ्या रंगाच्या वस्तू घेणे, खरेदी करणे टाळावे. लोखंडाच्या तीक्ष्ण वस्तू, या दिवशी लोखंडापासून बनलेल्या सुई, कात्री किंवा चाकू यासारख्या टोकदार वस्तू खरेदी करणे टाळले पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.